One and only Dilip Bapu Dhotre, मनसे आमदार फिक्स.
बर, बाकीची पण अवताडे.
सगळ्यांना एकदा संधी दिली, एकदा मनसेला संधी देऊन बघायची.
त्यांची वैयक्तिक कामं कशी वाटते? एक उमेदवार म्हणून तुम्ही कसं कशा पद्धतीने?
वैयक्तिक मंगळवेढ्यात कमी जरी असली तरी पंढरपुरात त्यांची कामं भरपूर आहेत. माझं गाव मंगळवेढा तालुक्यात शिद्रिकेरी.
पंढरपुरात त्यांना चांगला प्रतिसाद भेटेल.
चांगला प्रतिसाद भेटेल आणि मंगळवेढ्यात आम्ही तयारी करतोय चांगली. मला तर वाटतंय त्यांना चांगला प्रतिसाद मिळणार. हा? करणार की, 100% करणार. कारण कसं आहे, मनसेचा साधा ग्रामपंचायत सदस्य जरी असला तरी त्याची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. सदस्य जरी असला तरी काम करण्याची पद्धत वेगळी आहे त्याची. त्यामुळे मला वाटतंय बापूंना एकदा संधी द्यायला पाहिजे. बापूंचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांना माझा स्वतःचा अनुभव आहे, जरी मी जरी एखादं काम जरी त्यांच्याकडे घेऊन गेलो तरी बाकीच्या सारखं आज करतो उद्या करतो असं नाही त्यांचं. त्यांचं काम रोखठोक असते डायरेक्ट.